ऋण.
बरोबर.
ठीक आहे. आता अधिक तीन, ठीक आहे, कंसात काय राहील?
एक्स मायनस पंधरा.
एक्स
तीन आहे पाच, तीन आबाचे पंधरा,
वजा राहील का?
पाच तीन पंधरा.
तीन आबाचे पंधरा होऊन जाईल सर.
वजा पाच,
पंधरा.
बरोबर.
बरोबर आहे. तीन गुणिला एक्स तीन एक्स,
तीन
तीन एक्स पंधरा.
तीन पाचे पंधरा, एक धन एक ऋण ऋण, बरोबर शून्य.
बरोबर.
शून्य.
जे सारखे सारखे आहेत ते एका बाजूला लिहायचं,
तीन.
जे सारखे सारखे आहेत ते एका बाजूला लिहायचं. अं, इथं लिहिणार आपण एक्स वजा पाच, मग एक्स वजा पाचला आपण शून्य मानणार, तो इकडे ऋण आहे तिकडे जाताना धन होईल, एक्स बरोबर पाच.
दोन
ठीक आहे, हे एक मूळ हे मिळालं, दुसरं मूळ जे राहिलंय ते बघा, जे सारखे सारखे ते इकडच्या बाजूला लिहून घेतलं, जे राहिलेलं आहे आता काय राहिलंय एक्स अधिक तीन, एक्स अधिक तीन
प्लस तीन.
तीन.
त्याला शून्य मानायचं, मग हा इकडे धन आहे तो तिकडे जाताना ऋण होईल,
धने.
एक्स बरोबर ऋण तीन.
एक्स बरोबर ऋण तीन, आणि हे त्याचं दुसरं मूळ आहे.